सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महिला अत्याचाराच्या घटना सुरूच असून नाशिकमध्ये पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. 7 वर्षांपूर्वी पीडित महिलेनं भूपेश पाठक सोबत प्रेमविवाह केलेला होता. मात्र आंतरजातीय विवाह असल्यामुळे पीडित महिलेला सासू सासरे आणि ननंद यांच्याकडून वारंवार जातीवाचक शिवीगाळ केली जात होती. पती देखील लग्न होऊनही खालच्या जातीची आहे, घरचे विरोध करत असल्यानं नांदवण्यास तयार नव्हता. मात्र पीडित महिला गर्भवती असताना नर्स असलेल्या सासूनं घरातच सुनेचा गर्भपात केल्याचं समोर आलेलं आहे. या प्रकरणी पीडित महिलेनं नाशिकच्या आडगाव पोलीस ठाण्यात तक्रार देत पोलिसांनी सासू सुचित्रा पाठक, सासरे प्रवीण पाठक, नणंद स्मिता पाठक आणि पती भूपेश पाठक या चौघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे.
प्रकरण उघडकीस आलं.
आडगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 175/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 69, 74, 89, 89 हे गर्भपातासाठीचा आहे. तसंच ॲट्रॉसिटी ॲक्टचं कलम 3(1) RS म्हणजे शिवीगाळ करणे जातीवाचक, तसेच 3(2) V, 3(2) VA म्हणजे हे 376 सारखी कलमं आहेत ॲट्रॉसिटीमधले. अशा प्रकारचे जे कलमं या ठिकाणी लावून हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये जी पीडित आहे ती पीडित आणि जो तिचा बॉयफ्रेंड आहे भूपेश पाठक, तर हे 2017पासून एकमेकाला ओळखतात, एकाच कॉलेजमध्ये शिकत होते आणि त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध आल्यानंतर शारीरिक संबंध पण आले आणि 2021मध्ये ती पहिल्यांदा प्रेग्नंट राहिल्यानंतर ह्यांना त्या गर्भपाताच्या गोळ्या देऊन तिचा गर्भपात केला सुरुवातीला. नंतर ती सुरुवातीपासूनच याकडे तगादा लागत होती की आपण लग्न करू. मग त्यानंतर 2023मध्ये ह्या दोघांनी कुणाला न सांगता त्यांचा एक मित्र घेऊन वैदिक पद्धतीनं अशोक स्तंभ या ठिकाणी लग्न केलं आणि परत शारीरिक संबंध आल्यानंतर परत ती प्रेग्नंट राहिली आणि हे घरच्यांना समजलं की बाबा ही प्रेग्नंट आहे. तिचं जाणं येणं म्हणजे फक्त कार्यक्रमाला जाणं येणं राहायचं. तसं लग्न जरी झालं असलं तर हा ह्याच्या घरी आणि ती तिच्या घरी राहायची. फक्त काही कार्यक्रम असेल काही असेल तर ती त्यांच्या घरी जायची. परंतु ते घरी गेल्यानंतर तिला परत जातीवाचक शिवीगाळ, म्हणजे ती ज्या जातीची आहे तर त्या जातीवरून तिला वारंवार शिवीगाळ केली जायची, तू खालच्या जातीची आहे, तू आमच्या चालणार नाही, अशा प्रकारची शिवीगाळ तिला केली जायची. आणि तिची जी सासूबाई आहे ती सासूबाई नर्स असल्यामुळे दुसऱ्यांदा जो गर्भपात राहिला त्यावेळेला त्याने सांगितलं की आपण जर लग्न केलं तर हे चांगलं नाही वाटणार किंवा पोटात बाळ घेऊन कसं लग्न करणार, तर तू हा गर्भपात कर. तर घरीच त्यांनी तिला पिल्स दिल्या गर्भपाताच्या. त्यानंतर ते गर्भपात झाल्यानंतर तिला पेन किलरच्या एक सलाईन पण लावलं आणि तिला रात्री तिच्या घरी सोडून दिलं. अशा प्रकारे म्हणजे 2 वेळा गर्भपात आणि आता तो मुलगा तिला नांदवायला तयार नाही किंवा तिच्या घरचेही तिला घरी घेत नाहीत. ती घरी दारात येऊन बसली 4-4 5-5 तास तर तिला घरी घेतलं जात नाही. त्यामुळे मग तिने येऊन तक्रार दिलेली आहे.
या संदर्भामध्ये काही ती सासू नर्स आहे.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.